सळईचे चटके आणि नग्न मृतदेह, क्रूर हत्येच्या घटनेने माळशिरस हादरलं. काहीच दिवसांपूर्वी संतोष देशमुख यांची किती अमानुष छळ करून हत्या करण्यात आली होती याचे फोटोज आणि व्हिडिओ समोर आले होते. ज्यानंतर माणसांमध्ये इतकी क्रूरता कुठून येते असा प्रश्न उभा राहिला होता आणि आता अशातच अजून एक क्रूर हत्येची घटना समोर आली आहे. माळशिरसमध्ये एका तरुणाला नग्न करून चटके देऊन त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. अठ्ठावीस वर्ष Akash Ankush Khurd हा पिलवे येथे आपली आई, पत्नी आणि सात महिन्यांच्या मुलासह राहत होता. मंगळवारी त्याला कोणाचा तरी फोन आला आणि तो घराबाहेर पडला. तो परत आलाच नाही. पहाटेच्या सुमारास त्याची क्रूर हत्या करून त्याचा मृतदेह फॉरेस्टमध्ये टाकण्यात आला होता. सकाळी ग्रामस्थांना ही घटना कळाल्यानंतर गावात खबर पसरली आणि लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. तर आकाशची हत्या झाल्याची माहिती मिळताच पीडित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. माळशिरस पिलीव रोडवरील वन विभागाच्या निर्मनुष्य जंगल क्षेत्रात निवस्त्र छिन्न विच्छिन्न अवस्थेत आकाशचा मृतदेह आढळून आला. आकाशच्या मृतदेहावर अनेक गंभीर जखमा झाल्या होत्या. त्याच्या पाठीवर गरम लोखंडी सळईने चटके दिल्याच्या जखमा होत्या. तोंडातून रक्तही आले होते. त्याच्या मृतदेहाशेजारी त्याची मोटारसायकल पडली होती. दरम्यान सदर घटनेची माहिती मिळताच पिलीव आउट पोस्टचे पोलीस कर्मचारी यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा सुरू केला. दरम्यान अद्याप पोस्टमार्टमचा अहवाल आला नसल्याने आकाशचा मृत्यूचे कारण सध्या स्पष्ट होऊ शकले नाही. या घटनेत मृत आकाशचा मोबाईल हा महत्त्वाचा पुरावा ठरणार असून यावर कोणाचे फोन आले होते, घरातून निघण्याआधी आकाशला कोणाचा फोन आला होता, यावरून आकाशच्या हत्येचा तपास करण्यासाठी पोलिसांना मदत मिळणार होती. पण घटनास्थळी पोलिसांनी तपास केल्यास आकाशचा मोबाईल गायब झाल्याचं समोर आलं. तर हा संपूर्ण प्रकार प्रेम प्रकरण किंवा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा संशय वर्तवण्यात येतोय. या प्रकरणी एक तरुणी आणि एक अल्पवयीन मुलाला माळशिरस पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तपास चालू आहे. पोलीस या हत्येची पुढील तपास करत आहेत. आकाशला मारहाण करणाऱ्यांना देखील तसंच हाल हाल करून त्यांना शिक्षा द्या, अशी मागणी आकाशच्या कुटुंबियांनी केली आहे. तर या क्रूर हत्येने माळशिरस तालुक्यात एकच खळबळ उडाली असून येथील नागरिकांकडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केला जातोय.